काळरात्री देवीची कथा. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी काळरात्रीची पूजा केली जाते. हे देवी दुर्गेचे सर्वात उग्र आणि भयंकर रूप आहे, पण त्यांच्या भक्तांसाठी ते खूप दयाळू आणि शुभंकर, चांगले करणारे आहे. फार पूर्वी शुंभ आणि निशुंभ नावाच्या दोन शक्तिशाली राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्यांनी देवांचा पराभव करून स्वर्गाचे राज्य हिरावून घेतले. सर्व देव खूप चिंतेत पडले आणि त्यांनी मदत मागण्यासाठी देवी पार्वतीकडे धाव घेतली. देवांचे दुःख पाहून देवी पार्वतीने दुर्गा रूप धारण केले. जेव्हा देवी दुर्गा त्या राक्षसांशी युद्ध करत होत्या, तेव्हा त्यांच्या समोर रक्तबीज नावाचा आणखी एक भयंकर राक्षस उभा राहिला. रक्तबीजाला एक वरदान होते की त्याच्या शरीरातून रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तरी त्यातून त्याच्यासारखाच दुसरा राक्षस जन्माला येईल. यामुळे देवी दुर्गा त्याला वारंवार मारत असतानाही रक्ताचे थेंब जमिनीवर पडून हजारो रक्तबीज राक्षस तयार होत होते. त्यामुळे युद्ध संपत नव्हते आणि परिस्थिती बिकट होत चालली होती. या कठीण परिस्थितीत देवी दुर्गांनी आपल्या कपाळातून काळरात्री या अत्यंत तेजस्वी आणि भयानक रूपाला प्रकट केले. काळरात्री देवीचा रंग रात्रीच्या अंधारासारखा काळा होता. त्यांचे केस मोकळे आणि विखुरलेले होते. त्यांच्या गळ्यात विजेसारखी चमकणारी माला होती. त्यांच्या नाकातून श्वास बाहेर पडताना अग्नीच्या ज्वाळा निघत होत्या. काळरात्री देवीने आपल्या हातात तलवार आणि वज्र घेऊन रक्तबीजाशी लढायला सुरुवात केली. रक्तबीजाला मारल्यावर त्याचे रक्त जमिनीवर न पडू देता त्यांनी ते सर्व रक्त आपल्या लांब जिभेने शोषून घेतले. रक्तबीजाच्या रक्ताचा एकही थेंब जमिनीवर पडू न दिल्याने नवीन राक्षसांचा जन्म थांबला. काळरात्री देवीने मोठ्या पराक्रमाने त्या रक्तबीज राक्षसाचा आणि त्याच्या सैन्याचा अंत केला. अशा प्रकारे त्यांनी देवांना आणि संपूर्ण सृष्टीला या संकटातून मुक्त केले. काळरात्री देवीचे रूप जरी उग्र असले तरी ते वाईट शक्ती, भय आणि अज्ञानाचा नाश करणारे आहे. ही कथा आपल्याला शिकवते की जीवनातील कितीही मोठे संकट किंवा भीती, अंधार आले तरी आपल्यातील धैर्य आणि शक्ती, काळरात्रीच्या मदतीने आपण त्यावर विजय मिळवू शकतो. म्हणून देवी काळरात्रीला शुभंकरी असेही म्हणतात, कारण त्या नेहमी शुभ, चांगले परिणाम देतात.